काढली, मोर्चे काढले पण आजच्या घडीला आपल्याला परवानगी नाकारली.
काल, आणि आम्हाला.
आवडता नावडताय, बाळ ते जवळचं असेल, आम्ही म्हणजे आवडतं नावडतं म्हणतो ना आपण, तेव्हा ते बाळ आणि आम्ही कार्टे आहोत. या देशामध्ये वेगवेगळ्या विभागणी केल्यात ना, आता बाळ कुणाचं कार्ट कुणा, आम्ही कार्टे आहोत. थोडे दिवस आहे, आमचे पण दिवस येतील, मग बघू काय करायचं. ऐका ऐका, साडीने कोण बाई म्हातारी होत नाही हे लक्षात ठेवा. ज्या पद्धतीने जे प्रामाणिकपणे आम्ही सत्तेसाठी कधी लढलो नाही, 55 वर्ष काळात आम्ही या पक्षाला आम्ही काम करतोय, पण 7 वर्ष सत्ता होती. आम्ही सत्यासाठी लढणारी माणसं आहोत, सत्तेला लढणारी माणसं आहोत आणि सत्तेसाठी या कोल्हापुरात लढतोय, आम्ही महाराष्ट्रात लढणार आहोत. आणि एक ना एक दिन सत्यामय जयते म्हणतात, त्या पद्धतीने सत्याचा सुद्धा सत्ता येईल इथं, याची आम्हाला खात्री आहे.
परवानगी देताना पण याचा विचार केला जातोय आजकाल आंदोलनाला.
कोण परवानगी मागतंय, कोण आहेत, उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहेत काय, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक आहेत काय, नाही तरी काय करायचंच नाही. घाला गुन्हे त्यांच्यावर, पाहिजे तेवढे गुन्हे घाला, गुन्हेच घालतील. परंतु आम्हाला सुद्धा कुठे संधी मिळेल त्यापैकी पोलीस प्रशासन आणि पोलीस अधिकाऱ्यांनी कुठली मध्यस्थी करून अशी विनंती त्यांना करीन.